नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज अ, नगर सराफ बाजारमध्ये सराफ संघटनेच्या वतीने S D P O Bharte आणि अ, प- अ, कोतवाली पोलीसचे पी आय हे उपस्थित होते व त्यांच्या उपस्थितीत बाजारातले काही अतिक्रमणाचे प्रश्न आहेत, बाजारातल्या सुरक्षिततेचे प्रश्न आहेत, यावर मोठी चर्चा झाली. तसंच अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अ, जी अ, शांत अ, एक कमिटी नेमायचं ठरवलं, दक्षता कमिटी, त्याच्यावर अ, विषय झाले. आणि अ, मग ह्याच्यामध्ये असं आहे की सग सर्वात महत्त्वाचं की बाजारपेठेच्या अवतीभवती काही हॉकर्स लागतात किंवा अतिक्रमण येतं आहे पुढं, हार्डवेअरवाल्यांचे अतिक्रमण आहेत, काही पानवाल्यांचे अतिक्रमण आहेत, काही अम, जे काही विविध सामान घेऊन असं रस्त्यावर, महापालिकेच्या जागेच्या रस्त्यावर ते बसतात. मग आता हे सातत्याने इथल्या व्यापाऱ्यांना त्रासदायक ठरतं ह्या गोष्टी. आणि मग त्यांच्यावर चर्चा होऊन असं अ, आमची मागणी आली की हे जे असे सातत्याने अतिक्रमण करतात आणि सतत नागरिकांना, परिसरातल्या नागरिकांना ते त्रास देतात, अशा लोकांवर हद्दपारीचा प्रस्ताव करण्यात यावा. तसंच त्यांच्यावर दंडात्मक कारवाई म्हणून कमीत कमी पंचवीस हजार रुपये एका स्टॉलकडून त्यांनी महापालिकेने वसूल करावे. त्याच्यामुळं तो अडथळा करणारे व सतत कारवाई करणारे थांबून जातील. होतं काय की शंभर एक रुपयाची दंडात्मक कारवाई होती, ते कोणी पण देतं आणि ते अ, परत सतत ते कारवाई करतात. मग आयुक्तांना पण आमची अशीच मागणी आहे की त्यांनी तो अ, तो दंडात्मक कारवाईचा जो दर आहे तो निश्चितपणे पंचवीस हजाराच्या पुढं असा ठेवला पाहिजे. अं, जसं व्हेकलचं आता व्हेकलचं जे दंड आहे ते वाढवण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळं तुम्ही बा आपलं स्पीड लिमिट हे ते कमी झालेलं आहे. तोच धागा पकडून जर अतिक्रमणधारकांवर जर अशा मोठ्या प्रमाणात कारवाई केली तर ते शंभर टक्के अतिक्रमण करणार नाहीत. तर अ, हाही एक मागणी आम्ही सराफ संघटनेच्या वतीने केलेली आहे. आता त्याच्यावर अ, परत नव्याने उद्यापासनं ते अ, कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि बारा बाजाराच्या सुरक्षेसाठी सिक्युरिटी गार्डची संख्या वाढवण्याच्या सूचना त्यांनी केल्या, कॅमेरे लावण्याच्या सूचना केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीची आमची मीटिंग झालेली आहे.